ज्यांना असं वाटतं ना की कुरडई बनवायला खूप किचकट आहे किंवा ज्या महिला बाहेर जॉब करतात अशा महिलांना कुरडई बनवला टाईम नसतो किंवा कुरडई बनवायला येते पण थोडं छोट्या छोट्या चुका होत असतात, तर आज मी तुम्हाला ना अगदी परफेक्ट कुरडईची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ही कुरडई भिजत घालायचं टेन्शन नाही आहे ना उन्हामध्ये जायचं सुद्धा टेन्शन नाही आहे, अगदी झटकीपट होते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना अगदी झटकीपट तयार होणारी कच्च्या तांदळाची कुरडई घेऊन आलेली आहे. आणि ही कुरडई अगदी झटकीपट तर तयार होतेच, शिवाय ज्यांना टाईमच नसेल ना तर अशा महिलांसाठी ही कुरडई अगदी परफेक्ट रेसिपी आहे. करायला इतकी सोपी आहे आणि शिवाय ही कुरडई ना तुम्ही 2 दिवस फॅन खाली वाळवून सुद्धा आहे ना तिसऱ्या दिवशी तळायला घेऊ शकता. उन्हामध्ये अजिबात जायची गरज नाहीये. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं बघा मी 2 कप मेजरिंग कप घेतलेले, तुम्ही घरातली कुठलीही वाटी एक घेऊ शकता आणि त्या वाटीने ना मोजून रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेले. रेशनच्या तांदळाचं पीठ मी वापरले. जर तुमच्याकडे रेशनचे तांदूळ नसेल तर तुम्ही कुठलाही घरातला खायचा जो तांदूळ असेल ना तो मिक्सरमध्ये बारीक करून सुद्धा घेऊ शकता. आता इथे एक बाउल घेतलाय, या बाउलमध्ये ना हे तांदळाचं पीठ घालून थोडं थोडं पाणी घालून चांगलं सरसरीत असं हे पीठ करून घ्यायचंय. आता पाण्याचं प्रमाण जर सांगायचं झालं तर बघा मी 2 वाट्या 2 कप तांदळाचं पीठ घेतलं होतं, तर त्याच्यासाठी ना अर्धा लिटर पाणी मला लागलेलं आहे. अर्धा लिटर म्हणजे 1 तांब्या आणि 1 तांब्या हा अर्धा लिटरचाच असतो. तर बघा अगदी सरसरीत असं पीठ करून घेतलेले, जसं आपलं इडली डोसा उत्तप्प्याचं असतं ना अगदी सेम तसंच करून घ्यायचंय. आता इथं बघा यामध्ये ना मी थोडासा पापड खार घातलेला आहे, अगदी 1 चमचा, जो आपला पोहे खायचा चमचा असतो ना तोच चमचा भरून पापड खार घालून घेतलाय. आता बॅटरची कन्सिस्टन्सी जर चेक करायचं झालं, असं जर कळत नसेल तर चमचा पालथा करायचा आणि तुम्ही आहे ना बोटाने हे मिश्रण चेक करू शकता. अगदी झटकीपट होते आणि अगदी जे नवीन करणारे असतील ना त्यांना सुद्धा अगदी सहज आणि पटकन समजणारी रेसिपी आहे बरं का. इथे एक टोप ठेवलाय. आता ज्या वाटीनं मी पीठ मोजून घेतलं त्याच वाटीनं पाणी मोजून घ्यायचंय आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. त्याच्यावर एक झाकण ठेवते आणि आहे ना खळखळीत अशी एक उकळी काढून घेते. आता ही कुरडई मी एकटी बनवतेय तरीसुद्धा ना याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होऊन देत नाहीये, कारण काय ते तुम्हाला पुढं करणार आहे, त्याच्यामुळे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आता बघा, उकळीमध्ये आपण ज्यावेळेस मिश्रण घालतो सतत ढवळत राहिलात ना तर गुठळ्या अजिबात होत नाहीत आणि जे मिश्रण आहे त्याचा रंगसुद्धा चेंज होत नाही. आणि ज्यावेळेस आपण मिश्रण घालत आहोत त्यावेळेस आहे ना गॅसची फ्लेम अगदी लो करायची. जर फास्ट गॅस असेल आणि वरतून जर मिश्रण घालत असाल तर आहे ना गुठळ्या 100% होतात आणि त्या गुठळ्या परत मोडता मोडत नाहीत. इथं एक झाकण ठेवलं आणि हे पीठ आहे ना चांगलं वाफवून घ्यायचंय. पहिली 5 मिनिटाची वाफ काढलेली आहे मी आणि दुसरीसुद्धा वाफ काढणार आहे. तर इथंपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आणि हो, तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाहीत बरं का, प्लीज लाईक करत जा, त्याच्यामुळे ना थोडंसं मोटिवेशन मिळतं. आणि एवढं सगळं करायचं ते कोणासाठी हो, तुमच्यासाठीच तर करायचं की नाही. आणि इथं मी हाताला बघा थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला हाताला चिकटलं ना की लगेच कळतं की पीठ हे शिजलेलं नाही आहे, कारण पीठ हाताला चिकटतं. आता परत एक झाकण ठेवून वाफ काढून घेतली, परत हात वल्ला केला मी आणि आता बघू शकताय हाताला पीठ अजिबात चिटकत नाहीये. तर तुम्हाला असं जरी कळत नसेल ना तर एका वाटीमध्ये पाणी घेतलं मी आणि त्याच्यामध्ये ना गोळा घालून घ्यायचा आणि गोळा बघू शकताय हाताला अजिबात चिटकत नाहीये. पीठ जितकं व्यवस्थित शिजलं जातं ना तितक्याच कुरडईच्या तुकडे पडत नाहीत किंवा कुरडई ना अजिबात मोडली जात नाही. त्याच्यामुळे ना पीठ व्यवस्थित शिजणं खूप गरजेचं आहे. आता पीठ हे व्यवस्थित शिजलेले आणि परत एकदा आहे ना मी चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि बघू शकताय यामध्ये ना अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीयेत. तुम्ही एकटीने सुद्धा आहे ना आरामात करू शकाल, इतकी मस्त आणि झटकीपट होणारी रेसिपी आहे ही. आता यावर आहे ना परत एक झाकण ठेवलं मी आणि 2 मिनिटाची फक्त वाफ काढून घेतली आहे. आता पीठ चांगलं तयार झालेलं आहे. इथं मी घेतलाय पितळेचा साचा आणि या साच्यामध्ये ना हे पीठ घालून घ्यायचंय. आता साच्यामध्ये पीठ घातल्यानंतर आहे ना गॅसवरून टोप मी खाली काढला नाही, गॅसवरच टोप ठेवला, कारण बघा तांदळाचं पीठ आहे आणि कुरडई आपण त्याची बनवतोय. जर पीठ थंड झालं ना तर कुरडई दाबत असताना खूप जोर लावावा लागतो, पण जर पीठ तेच गरम असेल ना तर जास्त जोर लावावा लागत नाही, म्हणून आहे ना अगदी लो फ्लेम केली आणि टोप तसाच ठेवला मी. आता ही कुरडई आहे ना मी फॅन खाली घालणार आहे. तर फॅन खाली कुरडई घालत असताना आहे ना कधीही पसरून कुरडई घालायची, त्याच्यामुळे ना ही कुरडई अगदी आरामात फॅन खाली चांगली वाळली जाते, अजिबात उन्हामध्ये तासन तास उभं राहायची गरज लागत नाही. आता ही कुरडई ना मी 2 दिवस तरी आहे ना घरामध्येच वाळवून घेणार आहे. आणि हो, या अगोदर जर तुम्ही ही कुरडई जर केली नसेल ना तर खरंच मी सांगते ना म्हणून एकदा नक्की करून बघा, तुमची कुरडई बनवण्याची जी भीती आहे ना ती 100% निघून जाईल. आता ही कुरडई मी चांगली वाळवून घेतली आणि बघू शकताय कलर इतका सुरेख आलेला आहे, अजिबात लालसर दिसत नाहीये. जर पापडखार जास्त जरी झाला ना तर कुरडईचा रंग चेंज होतो, म्हणून आहे ना पापडखार घालताना अगदी परफेक्ट घालायचा, त्याच्यामुळे ना कुरडई तळल्यानंतर सुद्धा आहे ना अगदी पांढरी शुभ्र उठते. नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा.